रिलॅक्स. उठा. खुश हो. ये कोणता पाय दुखतो? हा दुखतो का हा दुखतो?
हा. तर पाय पण दुखायला लागला. हा.
इकडे दुखतो?
हो.
हे बाई, नाजूक ते.
हो हा.
उठून बसा.
हा.
उठून बसा. उठायचं. मांडी घाला इकडे. दोन पाय इकडे खाली करून वरती लागेल. पाय खाली करायचं. हां, सरका तिकडे जरा. हां, खाली पाय. हां, ठीक आहे. असं बसलं चालेल. आता तुमच्या कमरामध्ये इथे L4-5 L5 मध्ये गॅप आहे, म्हणजेच वरची डिस्क खाली सरकली. आता त्या ठिकाणी डिस्क सरकून तुम्हाला भरपूर दिवस झाले. पण याच्या आधी चमक भरणं, कमरेमध्ये टिचा भरणं असा प्रकार होत असेल. पण आता काय झालं, त्याच्यातलं जे कार्टिलेज असतं, गादी असते, ती बरीच फाटून बाहेर आली. मग ती गादी बाहेर आल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून पायाला होत नाही. म्हणून कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, मुंग्या येणं, कळ लागणं असा प्रकार होतो. होतो की नाही होत? कळ लागणं असं?
कळ लागते आणि तिरका पडतो.
तिरपा म्हणजे पायाची ताकद कमी झाली बऱ्यापैकी. त्यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम.
आता इथे इथे दुखायला लागलं.
म्हणून हा, तर याची पायाची ताकद कमी झाली, जास्त मांडी घातली, जास्त गुडघ्यावर बसले, जास्त उभं राहिले, जास्त चाललं की त्रास होत असेल. त्यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. हा प्रॉब्लेम कधी होतो? ज्यावेळेस कमरावर पडले, झटका बसला, वजन उचललं, त्यावेळेस हा प्रकार वाढत असतो. आता जेव्हा मणका जागेवर जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, त्यावेळी हा प्रॉब्लेम बऱ्यापैकी रिकवर होईल. पण एक दोन दिवसात होत नाही. याला 8-10 दिवसाची प्रोसेस असते. 3 दिवसानंतर फरक पडेल, 10 दिवसात कव्हर. पण याला काही नियम पथ्य आहे. इथून पुढे 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही. कमराला झटका बसेल अशा काही गोष्टी करायच्या नाही. फालतू झोपायचं नाही. बिना बेडचा प्रवास करणं, काम करणं टाळायचं. बेडशिवाय प्रवास करायचा नाही, काम करायचं. यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. समजलं? फालतू झोपा. पूर्ण पोटावर झोपा. हळू बोलायला लागणार. इकडं दुखतंय?
हो. रोज दुखतो.
बॉडी ढिली सोडा. रिलॅक्स, रिलॅक्स, लूज सोडा. बस.
ये कोणता पाय दुखतो? हा दुखतो का हा दुखतो?
हा हा, तर पाय पण दुखायला लागला. हा.
इकडे दुखतो?
हो. हो.
हे बाई नाजूक उठून बसा.
हो. हा. हा.
उठून बसा, उठायचं. मांडी घाला इकडे, दोन पाय इकडे खाली करून वरती लागेल, पाय खाली करायचं. हां, सरका तिकडे. हां, खाली पाय. हां, ठीक आहे, असं बसलं चालेल. आता तुमच्या कमरामध्ये इथे L4-5 L5S मध्ये गॅप आहे, म्हणजेच वरची डिक खाली सरकली. आता त्या ठिकाणी डिक सरकून तुम्हाला भरपूर दिवस झाले, पण याच्या आधी चमक भरणं, कमरेमध्ये टिचा भरणं असा प्रकार होत असेल. पण आता काय झालं, त्याच्यातलं जे कार्टिलेज असतं, गादी असते, ती बरीच फाटून बाहेर आली. मग ती गादी बाहेर आल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून पायाला होत नाही, म्हणून कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, मुंग्या येणं, कळ लागणं असा प्रकार होतो. होतो की नाही होत? कळ लागणं असं?
कळ लागते आणि तिरका पडतो.
तिरपा म्हणजे पायाची ताकद कमी झाली बऱ्यापैकी, त्यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम.
आता इथे दुखायला लागलं.
म्हणून हा, तर याची पायाची ताकद कमी झाली, जास्त मांडी घातली, जास्त गुडघ्यावर बसले, जास्त उभं राहिले, जास्त चाललं की त्रास होत असेल, त्यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. हा प्रॉब्लेम कधी होतो? ज्यावेळेस कमरावर पडले, झटका बसला, वजन उचललं, त्यावेळेस हा प्रकार वाढत असतो. आता जेव्हा मणका जागेवर जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, त्यावेळी हा प्रॉब्लेम बऱ्यापैकी रिकवर होईल. पण एक दोन दिवसात होत नाही, याला 8-10 दिवसाची प्रोसेस असते. 3 दिवसानंतर फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. पण याला काही नियम पथ्य आहे. इथून पुढे 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसेल अशा काही गोष्टी करायच्या नाही, फालतू झोपायचं नाही, बिना बेडचा प्रवास करणं, काम करणं टाळायचं, बेडशिवाय प्रवास करायचा नाही, काम करायचं. यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. समजलं? फालतू झोपा, पूर्ण पोटावर झोपा. हळू बोलायला लागणार.
हो. रोज दुखतो.
बॉडी ढिली करो, रिलॅक्स रिलॅक्स, लूज करो, बस.
उशीर झोपा, माझ्याकडे तोंड कर. याचा कमरेचा MRI केला, त्याच्यात स्पष्ट दिसतोय. सर करा अशी. रिलॅक्स. मोठा आवाज. पाय इकडे, डोकं तिकडे, डोकं तिकडे, पाय.
डॉक्टरांनी MRI सांगितलंय.
काही गरज नाही, आम्ही हात लावला की आमचा MRI झाला. रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे. आपल्याला जर नाही रिझल्ट भेटला 3 दिवसाच्या आत, पेक्षा जास्त येतात तर आपण सांगतो. चालतो मॅडम. असं कंबर.